जैन माझं नाव प्रियांका शामला शांताराम पाटील मी जपणं की तालुका चंदगड जिल्हा कोल्हापूर आहे एकदा कोणत्याशा गावातून आली ज्या गावाला अद्यापही बस नाही आहे गावात फक्त या, जो शिक्षण आहे बाकीचं सगळं शिक्षण सहा किलोमीटर चालत जाऊन केली प्रवास ह्या ह्या सहा किलोमीटर प्रवासापासून त्या परेड कमांडरपर्यंतचा प्रवास खरंच खूप चित्तधरारक होता मध्येच वडिलांचं निधन झालं त्याच्यातून न सावरता आईनं हेल्प केली घरच्यांनी कुटुंबाने हेल्प केली आणि इथं एम पी एस सीचा रिझल्ट लागल्यानंतर जे इथं आले ते इथं आल्यानंतर या वर्षभरात माझे जे प्रशिक्षक असतील माझे जे वस्तक असतील आर पी ए असतील एडी उडी असतील किंवा संचालक सर असतील या सर्वांनी आम्हाला एक परिपूर्ण असा फौजदार म्हणून आज निष्क्रमणाच्या वेळी येताना खरं रांगावर काटा येत होता की एक परिपूर्ण फौजदार म्हणून एम पी आम्हाला बाहेर पाठवत आहे आजच्या दीक्षांत संचालन सोहळ्यामध्ये एकूण नऊ पुरस्कारांपैकी पाच पुरस्कार जे मला मिळाले त्यात परिपूर्ण वाटा सीनाचा वाटा माझ्या वस्तादांचा माझ्या आर पी सरांचा आहे कारण ते नसते तर मलाही भेटलेच नसते त्यात अहिलाबाई होळकर पुरस्कार जो महिलांसाठी दिला जातो बेस्ट कॅडेट पुरस्कार जो पहिल्याला दिला जातो आणि ज्याची सगळेजण वाट बघतात की हा पुरस्कार मला भेटावा असा जो पुरस्कार होता तो रिवॉल्वर ऑफ ऑनर तोही मला भेटला त्याबद्दल